राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. देशात 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांचा दावा. गुलाबी बोंडअळीची समस्या असली तरी त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढली आणि त्यामुळेच या अळीच्या नियंत्रणासाठी शेतकरी आधीपासून सतर्क आणि प्रयत्नशील असतात. परिणामी गुलाबी बोंडअळीमुळे लागवड क्षेत्र कमी झाले किंवा होईल असे म्हणणे चुकीचे ठरणार आहे. कापणी झालेल्या पिकाच्या नुकसानाची भरपाई देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आढावा. भरपाईचे दर हे निकष 27 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार देय राहणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यामुळे आता मोठा दिलासा मिळालेला आहे. कांदा निर्यातीवरील सवलत पूर्ववत, प्रशासकीय पातळीवर निर्णय घेतला. निर्यातदारांमध्ये समाधान. केंद्र सरकारने 1 जून 2025 पासून कांदा निर्यातीवरील 1.9% कर्ज सवलत रद्द करण्याचा निर्णय घेतला, पण दुसऱ्या दिवशी तो पूर्ववत करण्यात आलाय. कांद्याचे वाढते उत्पादन तसेच शेतकरी आधीच अडचणीत असताना सवलत रद्द करण्याचा निर्णय अन्यायकारक ठरणार होता. येलो अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने वादळी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी विजांसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित भागात कडक ऊन आणि उकाड्याचा त्रास वाढणार आहे. नागपूर विभागात अवकाळीचा शेकडो शेतकऱ्यांना फटका, 600 घरासह 128 हेक्टरमधील पिकांचे नुकसान. मे महिन्यातील अवकाळी पाऊस, गारपीट आणि वीज पडल्यामुळे नागपूर जिल्ह्यात 5 जणांचा मृत्यू तर 43 जनावरांचा बळी. 600 घर व 128 हेक्टरवरील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना पैशाची प्रतीक्षा कायम. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वितरणप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना 3 हप्त्यामध्ये दिल्या जाणाऱ्या 6,000 रुपयांमध्ये आणखी आम्ही 3,000 रुपयाची भर घालू, त्यामुळे तुम्ही दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना 13,000 रुपयाऐवजी 15,000 रुपये मिळतील. तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता खरीप हंगामापूर्वीच देऊ अशी प्रकारची घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करून दिला जाईल. खरीप पिकाच्या पेरणीसाठी दर्जेदार व प्रमाणित बियाणे वापरा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला. वापसा येण्यासाठी आणखी 8 दिवसाचा कालावधी लागणार.